नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणीसाठी खूप महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलं आहे. ज्या लाडक्या बहिणीने अजूनपर्यंत KYC केली नाही त्यांचे एक महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी आलेले आहे. नक्की त्यांना हप्ता भेटणार की नाही असे अनेक प्रश्न लाडक्या बहिणींना आता पडायला सुरुवात झालेली आहे. याबद्दलच आपण संपूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला देखील ऑलवरती सेट करून घ्यायचं आहे, कारण जेव्हा पण अशी महत्त्वाची इन्फॉर्मेशन रिलेटेड व्हिडिओ मी जेव्हा अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल आणि तो व्हिडिओ तुम्ही सर्वात अगोदर पाहू शकता. कारण आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या योजना पाहायला मिळतात, जसं की लाडकी बहीण योजनेशी रिलेटेड महत्त्वाचे अपडेट, शैक्षणिक योजना असतील किंवा जॉबशी रिलेटेड अपडेट असतील, शेतकरी योजना, संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती एकाच चॅनलवरती पाहायला मिळतात. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला लवकरात लवकर सुरू करूयात. तर पहा, eKYC न झालेल्या महिलांची अपात्र यादी आता जी आहे जाहीर झालेली आहे आणि ई पात्र म्हणजे eKYC न झालेली जी यादी आहे ती कशी पाहायची आता ती संपूर्ण आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर तुमचं नाव या लिस्टमध्ये आलं तर नाही ना ते देखील आपण चेक करणार आहोत. तर पहा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट समोर आलेला आहे. खूप महत्त्वाचे आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी. राज्य सरकारने वारंवार सूचना देऊनही ज्या महिलांनी अद्याप म्हणजे अजून देखील eKYC केली नाही त्यांच्यासाठी ही एक महत्त्वाची अपडेट आहे आणि त्यांना आता तात्पुरतं म्हणजे अपात्र यादीमध्ये टाकलं आहे. म्हणजे यावरती तुम्हाला आता एक महत्त्वाचा जे आहे ते म्हणजे 1500 रुपयाचा जो हप्ता होता तो आता भेटणार नाही, तो रखडू शकतो. त्यामुळे तुम्ही आता अपात्र यादीमध्ये गेलेले आहात. का गेलेले आहेत? कारण तुम्ही eKYC जी आहे ती अजून देखील केलेली नाही आहे. आता eKYCची जी मुदत होती ती समाप्त झालेली आहे. eKYC न झालेल्या महिलांची यादी आणि परिणाम आपण या ठिकाणी पाहूयात. लाडकी बहीण योजनेची पारदर्शकता कारभार निश्चित करण्यासाठी सरकारने आधारीवर पेमेंट म्हणजे DBT direct benefit transfer अनिवार्य केले आहे, हे आपल्याला माहीत आहे. तर पहा, ज्या महिलांची ही प्रक्रिया पूर्ण नाही त्यांना पुढील हप्ते मिळणे बंद होऊ शकते, हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे eKYC केली नसेल तर तुमचे जे काही हप्ते आहेत ते आता बंद होणार आहेत. त्यामुळे eKYC खूप महत्त्वाची होती. तुम्हाला तात्पुरता eKYCमधून म्हणजेच अपात्र यादीमध्ये टाकलं आहे आणि पुन्हा एकदा eKYCची जर तारीख वाढली तर तुम्ही पुन्हा एकदा पात्र होणार आहेत.
अपात्रतेचे मुख्य कारण काय आहे पहा आपण. आधार हे बँकेला लिंक नसणे, दुसरं नारी शक्ती दूत ॲपवर जाऊन आपली ओळख म्हणजे फेस OTP प्रमाणित न करणे किंवा DBT सक्रिय नसणे, ज्याला आपण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असं म्हणतो, हे जर नसेल आणि eKYC ह्या ज्या चार प्रक्रिया आहेत ह्या तुमच्या अपूर्ण असेल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरणार आहात. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे अपात्र यादी कशी तपासायची ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तुम्ही जर योजनेसाठी अपात्र असाल तर तुम्ही स्वतः कसे तपासायचे. तर ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती, या संकेतस्थळावरती आपल्याला जायचं आहे. ती जी वेबसाईट आहे ती ओपन करून घ्यायची आहे सर्वप्रथम. त्यानंतर तुम्हाला स्टेटस पहा, अर्जाच्या स्टेटसमध्ये ॲक्शन रिक्वायर्ड किंवा पेंडिंग फॉर KYC असं जर दिसत असेल तर समजून जायचं तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरलेले आहात, कारण तुमची जी KYC होती ती पेंडिंग आहेत, ॲक्शन रिक्वायर्डमध्ये आहे आणि त्यामुळे तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरलेले आहात. स्थानिक यादी कशी तपासायची? तुमच्या गावातील अंगणवाडी सेविका किंवा ग्रामपंचायत कार्यालयामध्ये अपात्र प्रलंबित लाभार्थ्यांची जी यादी आहे ती उपलब्ध करून देण्यात आली आहे, तिथे जाऊन तुम्ही तपासू शकता. ऑनलाईन देखील तपासू शकता मी तुम्हाला सांगितलेल्याप्रमाणे. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगा, तुमचे काही प्रश्न असतील ते देखील विचारा, आम्ही तुमच्या प्रश्नाचे उत्तर देऊ. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.